नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण नंदुरबारसाठी जो तैवान पिंक पेरूच्या दोन हजार रोपांचं जे लोडिंग चालू आहे ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तैवान पिंक पेरू याबद्दल आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. आणि मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आपली जी शासन मान्यता नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये आणि एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं रजिस्ट्रेशन असलेली, म्हणजे जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष पूर्ण झालेली अशी ही आपली नर्सरी आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. त्यामध्ये सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात आणि सर्व रोपं आपल्याला ही खात्रीशीर मिळतात. जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे जे प्लांट्स मिळतात ते आपल्याला रोपं आपल्याला ही सर्व बुकिंगनंतर घरपोच सेवा असते किंवा तुम्ही स्वतः येऊनसुद्धा इथं घेऊ शकता मित्रांनो. तर हे आपलं थोडक्यामध्ये आपल्या नर्सरीबद्दलची माहिती होती. तर आता आपण पुढं जे बघणार आहोत ते तैवान पिंक पेरू याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. तर ती तुम्ही लास्टपर्यंत पहा. आणि नियोजन तुमचं जर कोणत्याही प्रकारच्या झाडांचं असेल लागवडीचं तर एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. तर आता आपण तैवान पिंक पेरू याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट पेरू म्हटलं तर आपल्याकडं तैवान पिंक, लखनौ, त्यानंतरनं V N R असेल किंवा पेरूमध्ये म्हटलं तर ललित आहे, जीविलास, बर्फखाना, तोफखाना असे बऱ्याच व्हरायटी आहेत. त्यातल्या आपल्याकडं आता तैवान पिंक म्हणजेच सदाबहार पण आपण त्याला म्हणतोय किंवा बारमाही पेरू म्हणतोय, कारण त्याचं वैशिष्ट्य असं आहे ह्या पेरूचं की बघू शकतो आपण पहिली गोष्ट की आत्तासुद्धा हे पाणी डेली चालू असलं तरी याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग आलेलं आहे. तर हे ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे की याला बारा महिने आपल्याला कळी बघ बघायला मिळते, फुलं फळं आपल्याला त्याला दिसत असतात झाडांना. आणि आपण ही जी झाडं आहेत आता बघू शकतो की लहान स्टेजमध्ये झाडं असतात, अर्धा पाऊण फूट एक फुटापर्यंतची झाडं असतात. ही लावल्यानंतर आपल्याला सहा ते आठ महिन्यामध्येच पेरू हार्वेस्टिंगला येतो आहे. त्यासाठी आपल्याला आठ बाय पाच, आठ बाय सहा, दहा बाय चार पाच या पद्धतीनं लागवड करायची आहे. जास्तीत जास्त डेन्स करून आपल्याला याची लागवड करायची आहे, कारण सहा ते आठ महिन्यामध्येच एकदम तीन चार फुटाच्या, दोन तीन फुटाच्या म्हटलं तरी झाडाला आपल्याला याला भार धरता येतो आहे. बुंदा जेवढा स्ट्रॉंग, फांद्या तेवढ्या जास्त, तेवढं आपल्याला फुलकळी फुलकळी धरता येत्या. त्यामुळं त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. अतिघन पद्धतीनं आपल्याला याचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. तर झाडं लावत असताना ट्रॅक्टरनं सरी टाकायची आहे, कारण बघू शकतो आपण की रोप लहान आहे, जास्त रोप आपल्याला मोठ्या ह्याच्यामध्ये येत नाही, कारण क्लोनचा पेरू आहे. पण आपल्या रोपांचं जे वैशिष्ट्य आहे ते आपण रोपं स्वतः बनवलेली आहेत, आपण बाहेरून रोपं मागवत नाही. त्यामुळं थोडंसं रेटचं वगैरे सुद्धा बरेच शेतकरी विचारतात की कमी रेटमध्ये सुद्धा देणारे काही आहेत लोकं. तर आपल्याला कमी दरामध्ये रोप न देतात स्वस्तामध्ये रोप म्हणण्यापेक्षा आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आणि गॅरंटेड रोप, कारण नर्सरी शासन मान्यता आहे, नर्सरी शासन मान्यता आहे, त्यामुळं आपल्याला अनुदानाला बिल मिळतं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल मिळतं आहे मित्रांनो. आणि बघू शकतोय रोपं आपण जी भरतोय तो सिलेक्टेड रोपं भरत असतोय, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे की जी रोपं घरपोच असेल, सिलेक्टेड रोप रोपं असेल आणि रोपं लागवडीपूर्व आणि पश्चात त्याला जे लागणारं जे काय खत पाण्याचं नियोजन आहे किंवा त्याचं जे मशागतीचं जे नियोजन आहे ते सर्व देणारे आपली ही अशी ही एकमेव नर्सरी आहे मित्रांनो. आणि आपण बघू शकतोय आता काल परवा आपण जो पंढरपूरसाठी पेरू भरला होता त्यानंतर अशी ही रोपं सॉर्टिंग करून बाजूला काढली होती. तर अशा पद्धतीनं बघू शकतो हे तीन पट्टे, हे दोन इकडे असतील आणि इकडे एक असेल अर्धा पट्टा. तर अशा पद्धतीनंच आज आता आपण पुढं कंटिन्यू ह्या झाडांचं नियोजन घेतलेलं आहे. आता इथून आपण पट्टा भरायला हे जिथून आता बघतोय आपण तिथून भरायला चालू केलेलं आहे. आणि त्यातली ही खराब रोपं किंवा जी वीक रोपं आहेत ती आपण अशी बाजूला, आता वीक म्हणजे सुद्धा हे बघू शकता की ह्याच्यात सुद्धा आपल्याला चांगलीच रोपं आहेत, फक्त उंची कमी किंवा मूळ हल्ला असेल, पिशवी खराब असेल तर ती रोपं आपण बाजूला काढलेली आहेत. तर मित्रांनो बघू शकतो आपण की अशा पद्धतीने हे सर्व नियोजन आहे. आणि थोडंसं लेबरचा हे असल्यामुळं थोडंसं नियोजन आपलं थांबलेलं आहे. आपला थप्पीचा जो माणूस आहे तो चेंज झालेला आहे. तर आता बघू शकतो आपण आपल्याला अशी तयार झाडंसुद्धा असतात. नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व प्रकारची झाडं एक ते पाच वर्षामध्ये. तर मित्रांनो आता बघू शकतोय आज आपण आता ह्या प्लॉटवर आलेलो आहे. आता काल परवा पण आपण जी झाडं भरली पंढरपूरसाठी तर त्यावेळेस काय आपल्याला दाखवता नाही आलं, पण आता हे बघू शकतोय आपल्या नर्सरीमध्ये कशा पद्धतीनं सिस्टीम आपण इथं राबवलेली आहे. आता पाण्याचं नियोजन बघतोय. आमच्या इथं आता अकोळकर मामा असतील तर हे स्वतःचं वैयक्तिक असं समजून सगळं काम करत असतात. प्रत्येक आमचा जो स्टाफ आहे तो अशा पद्धतीनं वैयक्तिक आपलं काम आहे म्हणूनच करत असतो. त्यामुळेच आपल्याला मार्केटमध्ये डिमांड आहे किंवा ह्या आपल्या सर्व लोकांमुळंच आपल्या नर्सरीचा जो ग्रोथ आहे तो वाढत चाललेला आहे. आता चाळीस बेचाळीस वर्ष ही एकसारखी किंवा दिवसेंदिवस अधिकाधिक आपली इम्प्रूव्हमेंट जी होत आहे तर ती ह्याच कारणामुळं होत आहे मित्रांनो. आता तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले पहिले पहिल्यांदा आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा. तुमच्या ह्या प्रेमामुळंच आपला चॅनेल आता मॉनिटाईजसुद्धा झालेला आहे. जवळजवळ आठ ते दहा हजार सबस्क्रायबरसुद्धा आपले पूर्ण झालेले आहेत. जवळजवळ आता साडेआठ हजार प्लस काहीतरी आपले सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तर हे अशा पद्धतीनं ग्रोथ होत चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस आम्हीसुद्धा चांगली सर्व्हिस देण्याच्या प्रयत्नात असतो किंवा चांगले आमचे यशस्वी प्रयोग चालू आहेत आणि आपण दिलेली झाडं ही सर्व शेतकऱ्यांना चांगली उपयुक्त होत आहेत. तर तेच आपला मेन आपला मोटो आहे आणि शेतकरी समाधान हाच मोठा आपला नफा आहे. तर मित्रांनो, आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला चॅनेल पहा, अक्षय तोडकर हा आहे. सबस्क्राईब करा चॅनेलला, जेणेकरून डेली व्हिडिओ येणार आहेत आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, थोडक्यात माहिती दिली जाते, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.